काय करते ग?
ते कांद्याचं काय वाट टाकले होते ना, ते भरून घेते ना आता.
हा. माऊली कुठे?
माऊली मागच्या दाराला खेळतोय.
एकटाच?
हा.
तुला किती वेळा सांगितलं मागच्या दाराला एकटं खेळू नको देऊ त्याला.
का बरं?
काय राहते त्या दिवशी पाहिलं ना केवढा विंचू निघाला होता.
तू ऐकतो का? घरात बसून राहतो का? गेला खेळायला.
थांब मी पाहतो त्याच्याकडं. किती वेळा सांगितलंय.
घेऊन या याला, घेऊन या.
हा हा घेऊनच येतो त्याला. माऊली, माऊली, काय रे?
मागच्या दाराला साप आहे.
साप?
हा.
कुठे?
इकडे या.
ते असा कसा साप निघाला परत?
हे बघा तुम्हाला, ते बघा.
कुठे? हा ई, अरे ई, काळ्या रंगाचा साप येतो तो.
ते बघा. उय, त्याचं तो- त्याचं तोंड बांध आहे त्याचं.
तुला काही केलं नाही ना?
नाही, मी इथं बसलो होतो.
हा का?
हं.
अरे गई.
त्याचं जीभ पान आहे, त्याची जीभ पान.
हा तिकडे येतो एक जागी शांत. काय खाल्लंय का काय का नु? लई डेंजर आहे.
त्याचं पोट भरेल असं.
थांब मम्मीला बोलून आणू. चाल बरं पटकन पटकन पळ. तुला किती वेळा सांगितलं एकटं खेळत नको जाऊ मागच्या दाराला, ऐकतच नाही असा.
मम्मी मम्मीच म्हणते, मी काय करू?
शीतल हे इकडे ना, हे यांनी साप पाहिला, लई डेंजर आहे.
काय हो? कुठं?
पाठीमागच्या दाराला लवकर ये.
हो.
बरं झालं हा म्हणतो मी तिथं बसलो होतो, त्याला दिसला तो साप. चल पटकन. आयला ते गवती चहा का काच झाड आहे नाही का तिथं.
कुठे
चल पुढे मी तुला दाखवतो.
कुठे
हा पु- हळूच हा. इथं नको घाबरू, ते तिकडे पुढे.
कुठे कुठे?
तेव्हा हे माऊली मागवय तू.
ते बघ.
या बाय या बाय, ही वांग्याच्या झाडाजवळ पाय, पाहिला का?
बाई, ए, किती झाड ये बाबा.
हा इकडे
त्याचं डोळ त्याचं डोळ मिरची टाक.
इकडे वय ना आई. थांब ये, घाबरू नको. या- याला धर पहिले, याला धर.
हे डोळ्यात मिरची. मौली
आता या याला कस काय काढायचं? काठी बिठी आणते का?
दगड लागला.
काठी बिठी आण ना पटक्यान.
नाही, झाडू घेतो.
नको हे झाडून मरल का ते?
नको बाई, मरून तिकडं काठी कुठे घेत्या?
तिकडे पाय ना, चल ना पटक्यान.
कोबरा आहे का काय काय?
दगड घ्या.
काय नाग आहे वाटतं तू. चाल ही माऊली इकडे इकडे. बापरे लय भयानक विषारी नाग आहे तो.
नाही.
हा इथं हळूच ये जरा माऊली. काठी पाय बरं पटकन इथं.
धर धर काठी.
कोणती? ए, ते एवढी बारीक काठी का?
काय मोठी आहे.
नाही त्यांनी मरल काय?
गवताला असं
काय येडी आहे. हे घेते काय? हे घेते का? या बाई हा
अरे ते नका, माझं पुसायचं ते खराब होऊन जाईल.
मग काय घेते?
नका घेऊ.
मग काहीतरी दुसरं घे ना पटक्यान. तो जायचा पळून.
मारू नका ना त्याला आधी. हे घे.
अगं मारलं नाही तर मग तो जाईल कस काय?
हा दंडा घेऊ का?
हा घे, हा ये घे. चालत चल पटकन पुढं.
ए,
माऊली इकडून चाल, इकडून, तिकडून नको जाऊ. चाल पटकन, पळ लवकर.
इथं बघ. पप्पा, इथं तो तुझा साप
हा
ए, ये
कुठं आहे?
इले साप कुठे गेला?
बाई, तो गायब झाला कुठे?
हे इथंच होता ना. इकडं पाय बरं, तिकडे
पळाला.
पळायला वाटतं.
पाय बरं, कुठं आहे का तिकडं?
ए, तिकडं नको जाऊ. ते गवत मध्ये कुठं गेला असेल.
तू अय माऊली तू तिकडे बस ना, तिकडे बस ना. अरे विषारी नाग आहे तो.
तिकडे कुठं गेला असेल. नका जाऊ तिकडे, लय मोठी मोठी भेळ आहे एक तर.
इकडं
काय आयला आता काय करावं बा? आता कुठे गेला तो काय माहिती?
बी नाहीये.
हा नाही आहे याच्या माग कुठं तर नाही लपला.
मी तिकडे ए, बाबू, ए, माऊली.
इथे माग वय, माग वय.
याच्या या बाई, इथं गेला असं ते बाई ग मरून ते मोठं गोली आहे हे.
हा हे बापरे, बिळ पाय किती मोठे.
गेला असं.
मम्मी, माझ्या लक्षात आहे रे.
चायला आता जाऊ दे, चल माऊली, चल वय घरामध्ये, वय घरामध्ये.
माऊली.
दार लावून घे पटकन, परत मागच्या दारात खेळायचं ना. चल, ही शंभर टक्के इथंच घुसलाय तो.
तिथंच घुसलाय.
चल.